मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा जबरदस्त असा आगाज झालेला आहे. नुसता जबरदस्त नव्हे तर ढोल ताशांच्या गजरामध्ये आगाज झालेला आहे. येत्या अठ्ठावीस जुलैपासून हे नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महेश मांजरेकरांच्या ऐवजी रितेश देशमुख या नव्या पर्वाचं होस्टिंग करताना दिसणार आहेत. आता डेट आपल्याला कळालेली आहे, परंतु प्रेक्षकांच्या नजरा लागल्या ते म्हणजे या नव्या सीझनमध्ये कोणकोणते अतरंगी कंटेस्टंट दिसणार आहेत. आता हे कंटेस्टंट आपल्याला लवकरच कळतील, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, जे चारही सीझन झाले होते त्या चारही सीझनमध्ये कोणकोणते कलाकार झळकले होते, कोणी राडे घातले, कोणी प्रेम केलं आणि काय काय झालं आणि सर्वात सक्सेसफुल सीझन कोणतं होतं, या सगळ्याचा एक छोटासा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेणार आहे. तर सुरुवात करूया आपण बिग बॉस मराठी सीझन वनपासून. बघा, बिग बॉसचं पहिलं पर्व आहे ना ते पंधरा एप्रिल दोन हजार अठरा ते बावीस जुलै दोन हजार अठरा या कालावधीमध्ये झालं होतं आणि या सीझनमध्ये एकूण अठरा कलाकार आले होते किंवा सहभागी झाले होते. पहिल्यांदा पंधरा कंटेस्टंट आले, त्यानंतर तीन वाईल्ड कार्ड एंट्री झाल्या होत्या. बघा, पंधरा कंटेस्टंट कोण कोण होते? आरती सोळंकी, यानंतर आस्ताद काळे, अनिल थत्ते, भूषण कडू, जुई गडकरी, मेघा धाडे, पुष्कर जोग, राजेश शृंगारपुरे, त्यानंतर रेशम टिपणीस, ऋतुजा धर्माधिकारी, सई लोकूर, स्मिता गोंदकर, त्यानंतर सुशांत शेलार म्हणजे शेलार मामा, त्यानंतर उषा नाडकर्णी म्हणजे सगळ् सगळ्यांची लाडकी आऊ, त्यानंतर विनीत भोंडे. असे पंधरा कलाकार हे रेग्युलर आले होते. यामध्ये तीन वाईल्ड कार्ड एंट्री झाल्या होत्या. शर्मिष्ठा राऊत, त्यागराज खांडेलकर आणि नंदकिशोर चौगुले. नंदकिशोर चौगुलेने सुद्धा जबरदस्त धमाल आणली होती. आता एक अतिथी स्पर्धकसुद्धा आली होती, ती म्हणजे हर्षदा खानविलकर. असे एकूण अठरा कलाकार यामध्ये झळकले होते आणि या सीझनची विजेती होती ती म्हणजे मेघा धाडे आणि उपविजेता होता तो म्हणजे पुष्कर जोग. बघा, मराठीचा हा पहिला सीझन होता, त्यामुळे प्रेक्षकांच्या नजरा या सीझनकडे जबरदस्त लागल्या होत्या आणि हा सीझन पण जबरदस्त झाला होता. काय ठशन पाहायला मिळाली. एकीकडे पुष्कर, त्यानंतर मेघा, सई आणि शर्मिष्ठा यांची मैत्री, तर दुसऱ्या बाजूला शेलार मामाची गँग होती, जसं की राजेश शृंगारपुरे, त्यानंतर आस्ताद काळे, शेलार मामा स्वतः आणि त्यानंतर रेशम टिपणीस. काय जबरदस्त ठशन यामध्ये पाहायला मिळाले. या ठशनमध्ये प्रेम प्रकरण पण पाहायला मिळालं. राजेश शृंगारपुरे आणि रेशम टिपणीस यांचं जे काही जुळलं होतं, राजेश शृंगारपुरे बापरे, अक्षरशः अंगात यायचं त्याच्या.
त्यासाठी राजेश शृंगारपुरेला त्यासाठी राजेशला घराबाहेर सुद्धा काढलं होतं, स्पेशल रूममध्ये दिलं होतं. आणि स्पेशल रूममधून जो काही बाहेर आला होता, बापरे, भयंकर म्हणजे भयंकर भारी होता. पण सीझन हा एक नंबर होता. अवनी सगळ्यांची मनं जिंकली. आणि या सीझनमध्ये आहे ना ऋतुजा धर्माधिकारी ही जखमी झाली आणि ती बाहेर पडली. हे पण थोडंसं थोडंसं ही गोष्ट खटकली लोकांना, तिला परत घ्यायला हवी होती, परंतु बिग बॉसच्या मेकर्सने तिला परत घेतलं नाही. पण सीझन एकदम भारी होता, सक्सेसफुल सीझन होता. या पर्वात मेघा धाडे ही विजयी झाली होती, तर उपविजेता ठरला होता तो म्हणजे पुष्कर जोग. दोन्ही एकाच ग्रुपची ही लोकं होती आणि चांगला सीझन होता. पंधरा एप्रिल दोन हजार अठरा ते बावीस एप्रिल दोन हजार अठरा या कालावधीमध्ये झालेला हा एक सक्सेसफुल सीझन होता. त्यानंतर दुसरा जो सीझन होता, या दुसऱ्या सीझनमध्ये बघा सतरा कंटेस्टंट हे सहभागी झाले होते. यामध्ये पंधरा हे रेग्युलर आले होते आणि दोन वाईल्ड कार्ड एंट्री झाल्या होत्या. बघा पंधरा कंटेस्टंट कोण कोण होते: किशोरी शहाणे, त्यानंतर दिगंबर नाईक, नेहा शितोळे, अभिजित बिचुकले, वीणा जगताप, वैशाली मांडे, त्यानंतर शिवानी सुर्वे, शिव ठाकरे, सुरेखा पुणेकर, विद्याधर जोशी म्हणजे आप्पा, पराग कान्हेरे, मिथिली जावकर, त्यानंतर रुपाली भोसले, माधव देवचक्के, अभिजित केळकर असे पंधरा कंटेस्टंट हे रेग्युलर आले होते. यामध्ये आरोह वेलणकर आणि हिना पांचाल अशा दोन वाईल्ड कार्ड एंट्रीसुद्धा झाल्या होत्या. असे सतरा स्पर्धक सहभागी झाले होते. आणि हे सीझन आहे ना सव्वीस मे दोन हजार एकोणीस ते एक सप्टेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये झालं होतं. आणि याचा विजेता ठरला होता तो म्हणजे शिव ठाकरे आणि उपविजेती ठरली होती ती म्हणजे नेहा शितोळे. आता हा सीझन पण ठीकठाक होता, अगदी पहिल्या सीझनसारखा नव्हता. यामध्ये बघा वीणा जगताप आणि थोडंसं शिव ठाकरे यांच्यामध्ये प्रेम प्रकरण पाहायला मिळालं. इथे मात्र आहे ना अभिजित बिचुकलेने जबरदस्त मजा आणली होती, फार एंटरटेन केलं अभिजित बिचुकलेने. शिवानी सुर्वे थोडीशी वेड्यासारखी वागताना दिसली होती. अगदी महेश मांजरेकरांवरती केस करेन इथपर्यंत ती गेली होती. बाकी ठीकठाक असा हा सीझन होता. दुसऱ्या सीझनमध्ये आहे ना, या दुसऱ्या सीझनमध्ये पराग कान्हेरे जो होता तो मास्टर माइंड बनण्याचा प्रयत्न करत होता. पराग आणि रुपाली भोसलेचं थोडंसं प्रेम प्रकरण पण या सीझन दोनमध्ये पाहायला मिळालं. आणि परागला मध्ये बिग बॉसने बाहेरसुद्धा काढलं होतं, कारण त्याने कानशिळात लावली होती एका स्पर्धकाच्या. कोण होती ती स्पर्धक? नेहा शितोळे असंच काहीतरी नाव होतं.
तर हा दुसरा सीझन तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्कीच. यानंतर आता आपण बोलणार आहोत बिग बॉस मराठी सीझन तीनबद्दल. हे जे बिग बॉसचे चारही सीझन झाले ना, त्यामध्ये सगळ्यात सक्सेसफुल सीझन झालं ते म्हणजे Bigg Boss Marathi season number तीन, ज्याचा विजेता ठरला होता विशाल निकम आणि उपविजेता ठरला होता जय दुधाने. जय दुधानेने विशाल निकमला अगदी तोडीस तोड दिलं होतं आणि सगळ्यात जबरदस्त राडा या सीझनमध्ये पाहायला मिळाला, त्यामुळेच कदाचित हे सक्सेसफुल सीझन झालं होतं. आता या सीझनमध्ये एकूण सतरा स्पर्धक हे सहभागी झाले होते, पंधरा रेग्युलर स्पर्धक आणि दोन स्पर्धक हे वाईल्ड कार्ड थ्रू आले होते. आणि हे सीझन आहे ना एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये झालं होतं. आता बघूया कोणते पंधरा कंटेस्टंट रेग्युलर आले होते. यामध्ये सोनाली पाटील, विशाल निकम, स्नेहा वाघ, उत्कर्ष शिंदे, मीरा जगन्नाथ, तृप्ती देसाई, आविष्कार दार्वेकर, सुरेखा कुडचे, गायत्री दातार, विकास पाटील, शिवलीला पाटील, जय दुधाने, मिनल शहा, अक्षय वाघमारे आणि संतोष चौधरी म्हणजेच सगळ्यांचा लाडका दादूस. आता या सीझनमध्ये राडा तर आपल्याला पाहायला मिळाला, परंतु थोडंसं प्रेम प्रकरण पण पाहायला मिळालं. स्नेहा वाघ आणि जय दुधाने यांचं एक थोडंसं प्रेम प्रकरण पाहायला मिळालं. बाकी राडा, मैत्री, त्यानंतर खुन्नस, मास्टर माइंड हे सगळं या सीझनमध्ये पाहायला मिळालं. एका बाजूला विशाल निकम, विकास पाटील, मिनल शहा आणि कोणीही सोनाली पाटील यांची मैत्री, तर दुसऱ्या बाजूला उत्कर्ष शिंदे, मीरा जगन्नाथ, जय दुधाने यांची मैत्री आणि त्यांच्यात झालेली जबरदस्त ठशन. म्हणजे या सीझनमध्ये आहे ना महेश मांजरेकर कधी येतात आणि कधी स्पर्धकांना झाडतात, म्हणजे प्रेक्षक अक्षरशः वाट पाहत होते. एवढं जबरदस्त आणि सक्सेसफुल सीझन झालं होतं. उत्कर्ष शिंदे हा मास्टर माइंड म्हणून सुद्धा उदयास आला होता. तर भारी सीझन होता. दादूसने पण ते तिखट खाऊन सीझन गाजवला होता. अगदी भारी सीझन झाला. खरं तर माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर माझं हे फेवरेट सीझन आहे. आता या चारही सीझनपैकी तुमचा कोणता फेवरेट आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आता बोलूया आपण बिग बॉस मराठी सीझन चारबद्दल. बघा, हे चौथं सीझन आहे ना, याचा टी आर पी खूपच कमी झाला होता आणि जो विजेता ठरला होता तो विजेता लोकांना अजिबात पसंत नव्हता. अक्षय केळकर हा विजेता झाला होता, तर त्यामुळे या सीझनवरती आहे ना प्रेक्षकांची खूपच नाराजी होती. तर बघूया चौथ्या सीझनमध्ये कोण कोण आलं होतं आणि काय काय झालं होतं. तर चौथ्या सीझनमध्ये एकूण सोळा कंटेस्टंट सहभागी झाले होते, पंधरा रेग्युलर आणि एक वाईल्ड कार्ड आणि दोन चॅलेंजर्स आले होते. यामध्ये बघा पंधरा कंटेस्टंटमध्ये तेजस्विनी लोणारी, त्यानंतर प्रसाद जवादे, निखिल राजशिर्के, अमृता धोंगडे, किरण माने, समृद्धी जाधव, अक्षय केळकर, अपूर्वा नेमलेकर, योगेश जाधव, त्यानंतर अमृता देशमुख, यशस्वी मसूरकर, विकास सावंत, मेघा घाडगे, त्रिशूल मराठे, रुचिरा जाधव आणि रोहित शिंदे असे एकूण पंधरा कंटेस्टंट हे रेग्युलर आले होते. यामध्ये स्नेहलता वसईकर ही वाईल्ड कार्ड म्हणून आली होती, तर दोन चॅलेंजर पहिल्यांदाच या घरामध्ये आले होते चौथ्या सीझनमध्ये. पहिला आहे तो म्हणजे आरोह वेलणकर आणि दुसरी राखी सावंत. राखी सावंतने धमाल आणली होती. आता या सीझनचा विजेता ठरला होता तो म्हणजे अक्षय केळकर आणि उपविजेती ठरली होती ती म्हणजे अपूर्वा नेमलेकर. आता इथे पण आहे ना तेजस्विनी लोणारी ही घराबाहेर गेली फिजिकल इश्यूमुळे, नाहीतर तेजस्विनी लोणारी हीच बिग बॉसची विजेती ठरली होती. या सीझनमध्ये आपल्याला एक छोटासा लव्ह ट्रँगलसुद्धा पाहायला मिळाला, अमृता देशमुख, प्रसाद जवादे आणि अक्षय केळकर याचा. परंतु अक्षयचं काही नव्हतं, निखळ मैत्री होती, पण असं दिसत होतं की त्यांचं तिघांचं प्रेम प्रकरण चालू आहे. इथे मात्र आहे ना अपूर्वा नेमलेकरने या सीझनमध्ये जान आणण्याचा प्रयत्न केला होता. बाकी सीझन पाहिजे तेवढा असा खास नव्हता. लोकांच्या भरपूर टीका या सीझनमध्ये पाहायला मिळाल्या, पण ठशन मात्र जबरदस्त होती. प्रसाद जवादे वर्सेस अक्षय केळकर अशी ठशन पाहायला मिळाली. बघा आत्ता मी आहे ना झी मराठीवरती कधी कधी पारू ही सिरियल बघतो. यामध्ये बघा प्रसाद जवादे फार वेगळा आहे आणि या सीझनमध्ये जो प्रसाद जवादे आला होता तो फार वेगळा होता. म्हणजे असं वाटत होतं की काहीतरी तो ठरवून आलेला आहे असं दिसते. ठीक आहे, ती एक स्ट्रॅटेजी असते. सीझनमध्ये आहे ना किरण माने आणि विकास सावंत ही चांगली मैत्री पाहायला मिळाली. अपूर्वा नेमलेकर एकदम मास्टर माइंड गेम खेळताना दिसली. राखी सावंतने फारच मजा या सीझनमध्ये आणली होती. अमृता देशमुखचं बोलणं किंवा सूत्रसंचालन अगदी भारी वाटलं या सीझनमध्ये. बाकी हा जो सीझन होता ना तो एकदम फ्लॉप सीझन होता. अशा प्रकारे हे चारही सीझन होते. या चार सीझनमध्ये आहे ना सगळ्यात जास्त सक्सेसफुल झालेला सीझन होता तो म्हणजे सीझन तीन आणि सगळ्यात कमी टी आर पी घेणारा सीझन होता तो म्हणजे सीझन चार. तर या चारही सीझनपैकी तुम्हाला कोणतं सीझन आवडलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. चारही सीझनबद्दल बोलायचं झालं तर पहिलं सीझन आहे ना ते लोणावळ्याला त्याचं सेट लागला होता आणि बाकीचे तिन्ही सीझन आणि आत्ता येणारा पाचवा सीझन या सगळ्याचे सेट हे मुंबईच्या गोरेगाव फिल्म सिटीमध्येच लागले होते आणि आत्ताचा लागलेला आहे. तर अशा प्रकारे हे चारही सीझन गेलेले आहेत. आता उत्सुकता आहे पाचव्या सीझनची. तुम्ही किती पाचव्या सीझनसाठी उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय, जय हिंद.